नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यातील सुप्रसिद्ध टायटन मेडिसिटी हॉस्पिटल गेली अनेक वर्षे रुग्णांना सेवा देत आहे. नुकतेच टायटन मेडिसिटी रुग्णालयात रोबोटद्वारे गुडघ्याच्या दोनशे पेक्षा जास्त शस्त्रक्रिया पार पडल्या आहेत. या संदर्भात डॉक्टर बकुल अरोरा आणि डॉक्टर अब्रार खान यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. आजकाल गुडघेदुखीचा त्रास सगळ्यांनाच होताना पाहायला मिळतोय. अशा रुग्णांसाठी रोबोटिक शस्त्रक्रिया एक उत्तम शस्त्रक्रिया ठरत असून ठाण्यातील टायटन मेडिसिटी हॉस्पिटल रुग्णांसाठी वरदान ठरतंय. दोनशेहून अधिक रोबोटिक गुडघ्याच्या शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाल्या आहेत. यामध्ये तेहतीस वर्षीय तरुणावर देखील रोबोटिक शस्त्रक्रिया पार पडली असून एकशे दोन वर्षीय रुग्णाची देखील शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आली असल्याची माहिती डॉक्टर बकुल अरोरा यांनी दिली आहे. यावेळी रोबोटिक शस्त्रक्रिया झालेले मुकुंद गोडबोले व वंदना प्रसाद यांनी अनुभव सांगितला. ते म्हणाले, या रोबोटिक शस्त्रक्रियेमुळे आमचं पूर्ण जीवनमान बदललंय. पूर्वी चालताना प्रचंड त्रास, वेदना व्हायच्या, मात्र आता कोणताही त्रास नसून आम्हाला तरुण झाल्यासारखं वाटत असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच त्यांनी टायटन मेडिसिटी हॉस्पिटल व डॉक्टर बकुल अरोरा यांचे विशेष आभार मानलेत. यावेळी डॉक्टर बकुल अरोरा आणि डॉक्टर अब्रार खान यांनी अधिक माहिती दिली आहे. पाहुयात.
मुझे बहुत खुशी हो रही है अ, इस बात की नहीं कि हमने दो सौ सर्जरीज़ की है, बट इस बात की कि हमने दो सौ लोगों को नई लाइफस्टाइल दी है, एक नया जीवन दिया है. कई लोग अ, जो नी रिप्लेसमेंट से डरते हैं, हमने उनकी ज़िंदगी में एक नया अ, उम्मीद दी है, नया you know जोश दिया है कि वो एक बार वापस अपने अ, जोश से ज़िंदगी जी सके, अपनी जवानी को वापस महसूस कर सके और अ, फिर से अपनी वॉकिंग, अपनी एक्सरसाइजेज, अपनी लाइफस्टाइल बेहतर कर सके. तो डेफिनेटली दो सौ नी रिप्लेसमेंट सिर्फ एक नंबर है, बट जो खुशियाँ मुझे मेरे मरीज़ों से, मेरे पेशेंट से मिलती हैं, तो मुझे ऐसा लगता है कि मेरे पेशेंट्स एक्चुअली मेरे पेशेंट्स नहीं हैं, मेरे परिवार का ही हिस्सा है. Age is not a limitation, age is just a number. The youngest patient जिनका ऑपरेशन मैंने किया है, उनकी उम्र थर्टी थ्री एज है और जो एल्डेस्ट पेशेंट जिनकी मैंने सर्जरी की है, उनकी उम्र एक सौ दो की उम्र है. सो Age is just a number. Patients को कितना तकलीफ़ है वो ज़्यादा ज़रूरी है और पेशेंट्स का मनोस्थिति, will power to improve their lifestyle. अभी कई मरीज़ हैं जो अपनी ज़िंदगी को बेहतर करना चाहते हैं और घुटनों की तकलीफ़ से पीड़ित हैं और वो अपनी एक्सरसाइजेज नहीं कर पा रहे हैं, लेकिन उनको करने का मन है, अपनी ज़िंदगी को बेहतर करने का मन है, तो नी रिप्लेसमेंट डेफिनेटली उनकी सहायता करेगा एंड टेक्नोलॉजी डेफिनेटली हेल्प करेगा वो फास्टर रिकवरी में।
नमस्कार, गुड इवनिंग। जैसे आप सभी लोग जानते हैं, टाइटन हॉस्पिटल, टाइटन मेडिसिटी हमेशा ही सुर्खियों में और चर्चा में रहता है, नए टेक्नोलॉजी के लिए, नई सुविधा के लिए और कुछ तो भी पब्लिक सेवा के लिए। आज वैसे ही हम आपके सामने एक नया खुशी जाहिर करना चाह रहे थे कि within a fifteen to eighteen months time हमने two hundred robotic surgery complete कर ली। रीज़न यही है कि सर्जरी बहुत अच्छे सक्सेसफुल भी हुई है, प्लस ये इकोनॉमिक भी है। रोबोटिक सर्जरी सुन के सबको ऐसा लगता है अरे रोबोट बहुत महंगा होगा, बट हमारे यहाँ पे हमने इसको बहुत रिजनेबल कॉस्ट में रखते हुए, ताकि सभी लोग इसका लाभ उठा सके, फ़ायदा उठा सके। नॉन रोबोटिक सर्जरी भी सक्सेस होती है, बट रोबोटिक सर्जरी से एक्यूरेसी बढ़ जाती है, रिजल्ट काफ़ी अच्छे होते हैं। तो डॉक्टर बकुल सर की मदद से हमने ये रोबोटिक की दो सौ सर्जरी कंप्लीट की है। Sir is James Bond for the knee replacement, really is a James Bond for the knee replacement, जिन्होंने इतने सारे पेशेंट को नई लाइफस्टाइल दी है। सो मैं सभी लोगों से ये अपील करना चाहूँगा कि रोबोट के नाम से बिल्कुल ये मत सोचिए कि ये बहुत महंगा होगा। टाइटन मेडिसिटी हॉस्पिटल में बहुत रिजनेबल रेट पे robot surgery robotic surgery available है और आप लोगों के माध्यम से मैं सब तक के मैसेज पहुंचाना चाहूँगा कि सब लोग इसका लाभ और फ़ायदा उठा सकते हैं। Thank you, धन्यवाद।
मेरा नाम वंदना प्रसाद है। Now I am sixty years old, but जब मेरी नी सर्जरी हुई सर के पास फिफ्टी नाइन ईयर्स में, जैन एट्थ को मेरी सर्जरी हुई, this year only. और सर जो बोल रहे हैं ना कि ये लाइफ स्टाइल दे रहे हैं, वो लाइफ स्टाइल नहीं दे रहे हैं, he is a live god for us. ये जो बोलते हैं ना कि डॉक्टर भगवान होते, प्रोफेसर्स भगवान होते, गुरुजी भगवान होते, but he is such a live god for us. इन्होंने हमें लाइफ दी है, not a life style. इससे पहले हमारी लाइफ ही कहाँ थी, जब जब हम लोग चलते थे दस बीस मिनट से ज़्यादा नहीं चल पाते थे, पता है क्या, और परेशान हो जाते थे, कहीं जाने के नाम पर टेंशन होता था कि कैसे जाऊँ, चलना, सीढ़ी चढ़ना, उतरना, ग्रेट प्रॉब्लम। और सर तो मतलब एकदम फ्रेंडली हैं, फर्स्ट मीटिंग में ही मतलब इन्होंने ऐसा कन्विंस कर दिया कि कोई डाउट नहीं थी मुझे। और सेकंड टाइम मैं आके एडमिट हो गई थी ना सर, सभी मेरे हस्बैंड बोल रहे कि सोच लीजिए, कर लीजिए, बोले कुछ सोचना नहीं है, एक्चुअली मेरी एक फ्रेंड है, वो बोली तू इतना क्यों दर्द पाल रही है, देख मेरी नी सर्जरी हुई है चार साल पहले, जिस डॉक्टर ने की है, आज मैं मेरी बेटी को कम्पीट कर रही हूँ, तो चल और करा। उसका कॉन्फिडेंस देख के मैं उसके साथ आ गई सर के पास, और जो सर ने मुझे एक्सप्लेन किया उसके बाद कोई डाउट ही नहीं था।
ठाण्यातील जोशी बेडेकर कॉलेज विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी विद्याप्रसारक मंडळाच्या जोशी बेडेकर कला वाणिज्य कॉलेजात नवरंग महोत्सवाला आजपासून जोरदार सुरुवात झाली आहे. नवरंग महोत्सवात विविध खेळांचे तसेच नाविन्यपूर्ण स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये व्यक्तिमत्व विकास, रांगोळी, मेहंदी, संगीत खुर्ची, काव्यलेखन, लघुपट, वक्तृत्व, फोटोग्राफी, गीतगायन, नृत्य इत्यादी स्पर्धा रंगणार आहे. यंदा कॉलेजच्या आवारात विविध स्टॉल्स उभारले असून खादी व ग्राम उद्योगाची जनजागृती करण्यात येणार आहे. तसेच खादी हा आपल्या देशाचं प्रतीक असून सर्व विद्यार्थ्यांना खादीचे व ग्राम उद्योगाचं काय महत्त्व आहे ते समजावं या उद्देशानं यंदा नवरंग उत्सवापासून एक नवीन उपक्रम राबवण्यात येतोय. तसेच अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी राष्ट्रीय कॉन्फरन्सचं आयोजन करण्यात येणार असून या कॉन्फरन्सचा विषय Journey of Khadi Expanding Horizon from Self Reliance to Progress असं असणार आहे. यामुळे खादी व ग्रामोद्योग याबद्दल देशातच नव्हे तर परदेशातली जनजागृती करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासासोबतच स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा शोध घ्यायला शिकवणारा नवरंग महोत्सव असल्याचं जोशी बडेकर विद्यालयाच्या प्राचार्या सुचित्रा नाईक यांनी सांगितलंय.
नाही, खादी हा जसा आपला भूतकाळाचा एक स्वातंत्र्य लढ्याचा एक प्रतीक होतं, ते आधुनिक काळामध्ये सुद्धा तेवढंच ज्याला आपण रेलेव्हंट आहे म्हणतो आणि भविष्याचा वेध सुद्धा त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे प्रत्येक राष्ट्राचं एक काहीतरी सिम्बॉल म्हणा, प्रतीक असतं, तसं भारताकरताच खादी एक फार मोठं प्रतीक आहे. मला वाटतं आठवडाभर तर दोन दिवस आणि प्रतिसाद फार चांगला आहे. विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि त्यांनीच ते केलेलं आहे, त्यामुळे अत्यंत आनंद होतो, अत्यंत आनंद होतो.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या राज्यसभेत संविधानावरील चर्चेदरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी केलेल्या वादग्रस्त विधानाचा ठाण्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या युवक काँग्रेसने जोरदार निषेध नोंदवलाय. ठाण्यातील कोटनाका परिसरात डोक्याला काळ्या फिती बांधून भाजपने माफी मागावी अशा आशयाचे पोस्टर हातात घेत घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन केलंय. अमित शहा यांनी राजीनामा द्यावा अशीही मागणी यावेळी कार्यकर्त्यांनी केली. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा माफी मागा, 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 भाजप माफी मागा, माफी मागा, माफी मागा, माफी मागा, माफी मागा. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
लोकसभेसारख्या मंदिरामध्ये ज्या संविधानिक पदावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानिक पदावरती गृहमंत्री, या देशाचं गृहमंत्री पद भूषवत असताना या देशाचे गृहमंत्री हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द वापरतात, त्याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. या देशातील नागरिकांच्या मंदिरामध्ये, घरातील मंदिरामध्ये ज्याप्रमाणे प्रभू श्रीराम आहेत, ज्याप्रमाणे शिवप्रभू आहेत, ज्याप्रमाणे सर्व देवी देवता आहेत, त्यांच्या बरोबरीने या देशातील नागरिक जर कोणाला पूजत असेल तर या देशाचे संविधान या देशाला देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि ते आमचं दैवतच आहे. कदाचित या गोष्टीचा हे हा भारत देश संविधानावर चालतो या गोष्टीचा या देशाच्या गृहमंत्र्यांना विसर पडला असावा. त्यांना ही जाणीव व्हावी की आमच्या घराघरामध्ये ज्या दैवताचा फोटो आहे त्यांचं नाव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. त्यांच्यामुळे या देशातील नागरिकाला जगण्याचा, चालण्याचा, फिरण्याचा आणि त्यांच्यासारख्या खासदाराला या देशाचं गृहमंत्रीपद भूषवण्याचा अधिकार मिळालेला आहे. हे त्यांना जाणीव करून देण्यासाठी आज आम्ही इथे बसलेलो आहोत आणि आम्ही जाहीरपणे या देशाचे गृहमंत्री अमित शाह यांचा राजीनामा मागत आहोत. त्यांनी या संबंध भारत देशातील नागरिकांचा जो अपमान केलेला आहे त्याचा त्याबद्दल त्यांनी जाहीरपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या भारतातील नागरिकांचा त्यांनी माफी मागितली पाहिजे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.